आजच्या स्पेशल दिवशी माझा लुक तर दाखवायचं मी विसरूनच गेले. तर ही साडी नेसलेली आहे, एकदम बॉटल ग्रीन कलर आहे आणि अशी काठ आहे. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचा दिवस तर खूप स्पेशल आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आता भरपूर जणांकडे गणपती बाप्पाचं आगमन झालं असेल. आता इथे सकाळचे आठ पंचवीस झालेले आहे. माझं आवरून झालं, घरातलं आवरून झालं आणि सर्वात अगोदर मी आता स्वयंपाक करून घेणार आहे. आणि जेव्हा गणपती बाप्पा विराजमान होतील मग तेव्हा मग मी उकडीचे मोदक करायला सुरुवात करणार आहे. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल, हो मी आंब्याचे उकडीचे मोदक बनवणार आहे आणि खूप सुंदर लागतात ते, कारण की इथे आंबे मिळाले मला काल म्हणून. आणि हा रेड कलरचा आता सध्या ड्रेस घातलेला आहे मी. आणि जेव्हा सगळं घरातलं माझं आवरून होईल, स्वयंपाक वगैरे आणि किंवा गणपती बाप्पाच्या इकडच्या सगळ्या ज्या आवरण्याच्या गोष्टी असतात, कलश वगैरे मांडणं, ते सगळं झालं का त्यानंतर मग मी साडी नेसणार आहे. परिबेला उठल्या त्यांना लवकर आवरायला लावलं मी आणि अगोदर मी आता स्वयंपाक करून घेते आणि मनोज पण आता रेडी होत आहे, ते आल्यानंतर तुम्हाला शुभेच्छा देतीलच. चला मग आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. वरण भाताचा कुकर लावलेला आहे मी. आता मिक्स भाजी करायला सुरुवात करते. उपवास सोडायचा आहे मला. वरण भात, मिक्स भाजी, चपात्या, कढी आणि आंब्याचे मोदक तर असं असणार आहे. आणि गणपती बाप्पा जेव्हा येतात ना तर रोज वेगवेगळे पदार्थ आपण गणपती बाप्पासाठी बनवतो. आज उकडीचे मोदक बनवले तर उद्या मी काहीतरी वेगळं बनवणार. जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा मी ना एक छानसा गणपती बाप्पाचा आवडतीचा पदार्थ नक्की बनवणार. चहा सुद्धा मी जस्ट ठेवलेला आहे, चहा घेईन आणि पटापट स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे, कारण की मला तर दिवा, कलश हे सगळं सगळं सगळ्या गोष्टी आवरायच्या आहे मला. इथे मी एकदम ताजं तूप बनवते. आता उकडीचे मोदक बनवते त्यासाठी तूप तर पाहिजेच. इथे आहे कढी आणि इथे आहे मिक्स भाजी. हा जो स्वयंपाक आहे हा कांदा लसूण न वापरता मी बनवलेला आहे. सात्विक जेवण बनवलेलं आहे मी.
स्वयंपाक तर झालेला आहे पूर्ण. आता आंब्याचे उकडीचे मोदक आपल्याला बनवायचे आहे. तर आता हा आंबा, म्हणजे या आंब्याचा रस मी काढून घेणार. एक आंबा इनफ आहे आणि खूप मस्त होतात, फ्लेवरफुल होतात. या अगोदर मला असं वाटतं एक वर्षापूर्वी मी शेअर केलं होतं तुमच्यासोबत आंब्याच्या आंब्याचे उकडीचे मोदक, कारण की आंब्याचा रस सारणामध्ये सुद्धा ॲड होणार आणि जेव्हा आपण उकड काढतो त्यामध्ये सुद्धा ॲड होणार. आणि मी काय करते आता सारण बनवून ठेवून देते आणि ते बनवून झाल्याच्यानंतर किचनचं आवरून लगेचच मग पूजेचं जे जे लागतं ना साहित्य, पंचामृत झालं, दिव्याचं, हे सगळं मी करून घेणार. रांगोळी काढायची आहे टेबल समोर. पण आता स्वयंपाकाचं मला आहे ना काहीच ठेवायचं नाहीये, फक्त आता उकडीचे मोदक बनवणार, ते उकड बनवणार तेवढंच, बाकी सगळं करून ठेवणार मी, कारण की आपण तयारी करताना परत मला किचनमध्ये जायचं नाहीये. आणि तुम्हाला सांगितलं मी उकडीचे मोदक मी नंतर बनवणार आहे गरमागरम, कारण की आरती झाल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. मी आता मोदकाचं सारण बनवायला सुरुवात केलेली आहे आणि इथे आंब्याचा रस सुद्धा काढून ठेवलेला आहे. एक आंब्याचा इनफ आहे. आणि यावेळेस आहे ना मी गुळाची पावडरच घेऊन आलेली आहे. नॉर्मली आपण गुळ कसा खिसून घेतो, त्याच्यानंतर मग थोडासा कडक होतो, परत मग सुरीनं तो काढा, त्याच्यापेक्षा म्हटलं हे पावडरच बरी आहे, लवकर वितळते पण आणि इझिली ना आपलं काम पण कमी होतं. म्हणून मग मी ही बालाजीच्याच ब्रँडची आणलेली आहे, कारण की हे प्रोडक्ट मला चांगले वाटले म्हणून. आता हे एकदम ताजं बनवलेलं तूप आहे, त्यामध्ये आपण अगोदर गूळ घालूया. गूळ वितळल्यानंतर मग मी हे आपलं आहे ना ग्रेटेड कोकोनट ते टाकणार आहे आणि त्यानंतर मग हे ओलं खोबरं मी टाकणार आहे. आणि हे फ्रोझन आहे, फ्रेश नाही आहे. आणि हे जास्तीचंच आणून ठेवते मी. ते सारण तर होत आहे, म्हणजे झालं आहे. आता यामध्ये खसखस आणि काजू ते टाकून घेऊ आपण आणि त्यामध्ये मी थोडंसं जायफळ पण ॲड करणार आहे आणि त्यासोबतच मग वेलची पूडसुद्धा थोडंसं असं मी खिसून घेते. जायफळमुळे खूप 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 सुंदर होतात. तुम्हाला माहिती आहे जायफळचा एक वेगळाच फ्लेवर असतो. एवढं झालं आता. आणि मी आता बाकीचे जे देवाचं आहे ना ते करून घेते. तुम्ही बघू शकता मस्त सारण झालेलं आहे आणि हलकंसं कोरडं होऊ देणार मी, आणि जास्त असं ड्राय पण नको सारण, असं ओलं असलं का मग आपल्याला छान मोदक करता येतात. पंचामृत बनवून झालेलं आहे बघा. आणि इथे आता मी वात बनवून घेते, मोठी वात, कारण की आपल्याला अखंड दिवा बनवायचा आहे. आणि अगरबत्ती एक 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 करून घेते आता मी. थोडं हाताला तूप लावलंय मी.
सगळं सामान आहे बघा इथे, हळकुंड, परत खारीक, बदाम, सुपारी, पाच सुपारी, पाच बदाम नाही का आपण ठेवतो, तर हे त्याच्यामध्ये काढून ठेवते मी. आणि हे भारतामधनं मी घेऊन आले होते मागच्या वेळेस, तुम्हाला आठवतं का नाही माहिती नाही. हे बघा हे आणून ठेवते कारण की मला माहिती आहे तांदूळ देवाला वापरण्यासाठी तांदूळ हे काढून ठेवते. बघा इथे पण आहे खोबरं, हळकुंड सगळं. आता हे मी एका ह्याच्यामध्ये काढून ठेवते. हे बघा या पूजेच्या ताटामध्ये हे सगळं, इथे थोडे तांदूळ घेतले, दिवा तयार करून ठेवला, दुसरा दिवा आरतीसाठी पंचामृत, हळदी कुंकू पण यामध्ये आता ठेवते. चला आता रांगोळी काढून घेते मी, आणि रांगोळी काढून झाली का मग मी तयारी करायला जाणार. अशा ठिकाणी रांगोळी म्हणजे अशी रांगोळी काढते का पायाला लागणार नाही आणि रांगोळी व्यवस्थित सुद्धा राहील. नाही तर मग काय होईल, मी पुढे जर रांगोळी काढली ना तर मग आरती किंवा देवाचं हे जे करायचं आहे ना अजून ते करता करता मग रांगोळी खराब होईल, पायाला सुद्धा लागणार आणि ते पाय सगळे कार्पेटवर, म्हणजे रांगोळी पण दिसली पाहिजे आणि खराब पण नाही झाली पाहिजे असं. आता याच्यामध्ये कलर भरून घेते, सिम्पलच रांगोळी काढलेली आहे मी. परिबेलाला पण छान तयार केलेला आहे, हा फ्रॉक घातलेला आहे दोघींनी. <laughs> आणि आता आपल्या घरी कोण येणार आहे?
गणपती बाप्पा.
येस, एक्साइटेड आहे.
हा.
किती?
खूप.
खूप आहे. हम्म. आणि बघा इथे रांगोळी सुद्धा काढून झालेली आहे. आता हे स्टिक्स निघून गेलेलं आहे लापचं आणि तो कलर सुद्धा निघालेला आहे. आता ते परत स्टिक करू आम्ही. आणि आता मी सुद्धा चालली आहे तयारी करण्यासाठी.
मनोज पण येतील थोड्या वेळात. आपल्या इथे सुट्टी आहे आणि इथे सुट्टी नाही आहे, तर मनोजचं थोडं काम आहे ऑफिसचं, तर ते करतील ते. आणि तोपर्यंत आता सगळं झालेलं आहे, स्वयंपाक पण झालेला आहे, परत सारण बनवून झालेलं आहे उकडीच्या मोदकाचं, पूजेची तयारी करून झालेली आहे. पण तयारी करूनच मग बाकीच्या म्हणजे इथलं जे चौरंग ठेवायचं आहे, कलश मांडायचा आहे, तर साडी वगैरे नेसणार ना मी, त्यानंतरच करणार मी. बाकीचं किचनचं लगेचच मी आवरून घेतलं, कारण की सगळं झाल्यानंतर मला किचनचं आवरायला नको म्हणून. चला, आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आणि आमचा परिवार असा दिसत आहे. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा.
तर तयारी तर झाली, येस, आणि तयारी तर सगळी झालेली आहे.
हॅपी गणेश चतुर्थी.
आता गणपती बाप्पा येणार आहे आपल्या घरी आणि कशी तयारी परत करतो ते तर तुम्हाला दाखवतो. आणि चला मग सुरुवात करायची.
हो, अम, इथे वाजलेत ऑलमोस्ट पावणे बारा.
हम्म
आपण अ, गणपती घरी घेऊन येऊ आणि त्यानंतर मग आरती वगैरे करू.
हम्म अगोदर आपल्याला ना कलश वगैरे मांडायचा आहे.
बरं, ते पडलं बाजू हे करून घेतो.
ते कलश पाट ठेवून घे, हो हे ते स्टिक करून घ्या कलशचं. कलश मांडून घेते मी. आणि इथे गणपती बाप्पाच्या खालचा जो पाट आहे ना त्याच्यावर ते आपलं वस्त्र जे आहे ना ते व्यवस्थित ठेवते मी. चला, आपल्याला इथे कलश मांडायचा आहे. कलशमध्ये मी सुपारी, एक कॉईन, हळदी कुंकू, अक्षदा. पूजेची पानं तर नाही मिळाली, पण आता नॉर्मल झाडावरची वरची पानं आहेत.
कलश मांडला आहे आता इथे, आणि त्याच्यात पान सुपारी सर्व. आणि आपल्याला सुपारी सुद्धा मांडायची आहे, म्हणजे आपल्याला विसर्जन करायचं असेल तर आपण त्या सुपारीचं विसर्जन करणार आहोत, कारण की मूर्ती ही आपण कायमस्वरूपी आणून ठेवलेली आहे. तर दरवर्षी आपण तीच मूर्ती बसवतो. आणि एक कमेंट सुद्धा खूप छान आली होती की त्या सुपारीचा अभिषेक करा आणि ती सुपारी तुम्ही ठेवा. नॉर्मली मी एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पाजवळ आणि ती आम्ही विसर्जित करायचो, पण त्यांनी सांगितलं प्रॉपर असं पंचामृतने आंघोळ वगैरे घालून तसं तर तशा पद्धतीचं करते मी. पूजा मांडून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पूजा म्हणजे कलश, गणपती बाप्पा, पान सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम, फळं आणि स्वस्तिक सुद्धा काढलेलं आहे पाटावर. आणि तिथे सुद्धा पूजेचं ताट त्या साईडला तयार करून ठेवलेलं आहे. आता फक्त आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आणायची आहे. आजच्या स्पेशल दिवशी माझा लुक तर दाखवायचं मी विसरूनच गेले. तर ही साडी नेसलेली आहे, एकदम बॉटल ग्रीन कलर आहे आणि अशी काठ आहे आणि त्यावर मी हा नेकलेस घातलेला आहे, मॅचिंग होतोय त्याला, कानातले पण मॅचिंग आहे त्याला. आणि ही नथ मला खूप आवडली कारण साडीवर एकदम मॅच होते. हिरवे कलरचे मोती आहे आणि व्हाईट कलरचे मोती, चंद्रकोर टिकली, नेहमीसारखा हा अंबाडा, हिरव्या बांगड्या आणि हे खड्याचं कडं घातलेलं आहे. आणि जी मेहंदी काढली होती ना काल, तर ती थोडीशी रंगली होती. तर असं आहे पूर्ण. आणि हा लुक कसा वाटला मला नक्की सांगा. आणि चला आता काय करते, थोडेसे फोटोज वगैरे काढून घेतो आम्ही आणि नंतर मग गणपती बाप्पाला आणूया घरात.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
थांब, याला बाहेरच थांबायचंय, थांब बाहेरच थांब.
मोरया.
दाखव पाय परी.
हम्म.
कपडे ओले झाला.
It's okay.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
Morya.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती चालू दे परी.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
ये पण येतो पुढे पुढे पुढे. गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया
त्या साईडने बसवा असं ना, तिकडनं अजून कोपऱ्या त्या साईडने, त्या साईडने. हा परिसरक एक मिनिट. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा आलेले आहेत.
विराजमान झालेले आहेत गणपती बाप्पा आपल्या घरी आता.
हम्म
आणि आता हे दहा दिवस पण एकदम पटकन निघून जातील.
निघून जातील हो ना. आणि परी हा हा आता ती सुपारी ना आपण त्याचं विसर्जन करतो ना, त्याला पंचामृतने अगोदर, म्हणजे ते गणपती बाप्पा आहेत आणि त्याचं विसर्जन करणार आहोत, म्हणून इथे पंचामृत ठेवलेलं आहे, हळदी कुंकू आणि हे करून मग आपल्याला इथे सुपारी ठेवायची.
तर आता काय आपल्याला अभिषेक करायचा आहे. हम्म चलो.
ठीक आहे, चल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे. आता आपण उकडीचे मोदक बनवायला ठेवू, त्यानंतर आपण आरती करून घेऊ, म्हणजे आपल्याला नैवेद्य दाखवता येईल. आता इथे एक वाटी मी पाणी घेतलं, अर्धी वाटी दूध, तूप टाकलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला हा आमरस आहे ना तो टाकायचा आहे.
मँगो टाकते.
आणि हे आपण मिक्स करून घेऊ. बघा नॅचरली तो कलर येतोच. तो उकड काढून झालेली आहे. आता आपल्याला मोदक करायला सुरुवात करायची आहे. आता मोदक करायला सुरुवात केलेली आहे मी. आणि कलरच वेगळा असतो. आंब्याचे मोदक करतो ना तर त्याचा कलरच एकदम वेगळा असतो, एकदम सुरेख दिसतात. उशीर झालेला आहे आता. आता हे काय करणार मी, मोदक बनवून घेते पटकन आणि आरती करायला सुरुवात करू. आरती करेपर्यंत हे मोदक सुद्धा स्टीम होतील, मग मला लगेचच मला मग नैवेद्य दाखवते. आणि मग कंठी वगैरे घातली आता गणपती बाप्पाला, आता मूर्ती एकदम सुरेख दिसते.
तर मोदक उकडायला ठेवूया आपण. पाणी गरम झालं आणि कलर किती छान आला आहे तुम्ही बघू शकता. मोदक झालेले आहे ते बघा. घेऊ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख
मोरया मोरया,
आता बातना विघ्नाची.
हरता वार्ता विघ्नाची, कंठी जके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केसरा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
ओ मला चटका लागला असं. पप्पा, पप्पा, मला चटका लागला असतं.
हम्म.
मला चटका नाही लागला.
हे आता गणपती बाप्पाला आपण नैवेद्य दाखवू. बेला परी अजून ताटे बघ दुसऱ्या जेवणाचं टेबलवर घेऊन ये.
ठीक आहे होते मम्मा.
अगोदर असे ना चौकट तयार करायची असते बेला.
ते तेल आहे.
आरती झाल्यावर पाणी, मग त्याच्यानंतर हे पण करायचं असतं. आता गणपती आरती झाल्याच्या नंतर बाप्पाला नैवेद्य ना. नमस्कार केला, करा नमस्कार. चला चला आता आम्ही जेवण करायला बसतो आणि उकडीच्या मोदकाचा आस्वाद घेतो. दुपारी तुम्ही बघितलं आरती झाली, त्यानंतर आम्ही जेवण केलं, त्यानंतर मी व्हिडिओ शूट केला नाही. संध्याकाळची आरती आणि त्यानंतर घरातलं आवरलं, थोडासा आराम केला आणि आज पण खूप थकल्यासारखं झालं होतं ॲक्च्युली. मग आरामच करत होते, घरातलं आवरलं आणि स्वयंपाक दोन वेळेसच केला होता, त्यामुळे जे दुपारचं होतं तेच आम्ही खाल्लं. आणि परीबेलाला त्यानंतर गार्डनमध्ये घेऊन गेले आणि परीचे परीचं चाललं होतं माझी हेअरस्टाईल करणं, एवढे सगळे हे जेवढे पण क्लचर आहे ते घेऊन आले. आणि थोडीशी हलकीशी थंडी वाजते, त्यामुळे मी जॅकेट घातलेलं आहे. आणि आजचा दिवस सर्वांचा बिझीच असेल, मला माहिती. ग- गणपती बाप्पा आले असेल, गणपती बाप्पा घरात आले तर मग त्याचा उत्साह वेगळा, पॉझिटिव्ह एनर्जी एकदम वेगळी, पण थोडंफार दमायला सुद्धा होतं. आणि जेवढे पण हे दहा दिवस आहे असे उत्साहाचे आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जीचे असणार आहे. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.